चरोलीचा घाट आहे. मी तर पहिल्यांदा आलो इथे. लय टापर आहे रे याला. घेऊन खाली जाऊ आणि आत बांधू वासरांना आणि पंखा चालू ठेवायचा. लंपीचा अजून वाढलं ना बरं. सकाळी मी फोड चेक केले सगळे, एक पण फोड नाही अजून त्याला. लंपीचा आजार आहे ना, हीटमुळे होतं जास्त नाही का. खुन्नसलं एक पण फोड नाही आत्ता. दिसलं का असं मान एक पण फोड नाही इथं, मागं नाही कुठंच नाही, पाया बिया कुठंच नाही. ओके ना, मी सकाळपासून चालूच ठेवलाय मी पंखा, बंद नाही करा. जेवढं आहे ना वातावरण थंड राहील ना ते म्हणले. बऱ्याच जणांनी मला इंस्टाग्रामवर कमेंट केली, बऱ्याच जणांनी मी ते रील टाकली, ती पोस्ट केली ती आज. बऱ्याच जणांनी मला सजेशन दिलं की असंच कर तसंच कर नाही का, तर ट्राय करतो आत्ता. मित्रांनो स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता साधारण एक साडे अकरा वाजल्यात, साडे अकरा वाजले आता. सकाळी सहा वाजता गेलो तुम्ही खाली गोठ्या उरकलं बिरकलं परत झोपलो होतो. आता एक अर्धा तास झाला उठलोय. वासरांचे आपल्याला फॅन चालूच ठेवलेला मी आतला, त्यांना आत बांधायला लागेल आणि ना पंखा लावून ठेवायला लागेल. आता चहा घेऊन खाली जायला लागेल आता पटक्यात. ठेव चहा घेऊन खाली जाऊ आणि आत बांधू वासरांना आणि पंखा चालूच ठेवायचा. लंपीचा अजून वाढलं ना बरं. सकाळी मी फोड चेक केले सगळे, एक पण फोड नाही अजून त्याला. बघू त्याचे ना चांगली काळजी घ्यायला लागेल राव. दोन दोघांची, त्या दोघांना पण अजून एक पण फोड नीट नाही आला. खुन्नसचं सगळे फोड गेलेत हे लंपीवाले. अजून काय काय उपचार करता येईल ना ते बघायला लागेल मॅडम. नाही लय वाईट आजार आहे राव, लय लय जणांचं ऐकलंय मी. आमच्या इकडं आळंदी, चऱ्होली, तळ तावड, इकडं कानेवाडी घाटात जास्त करून जे जे गेले ते सगळ्यांच्या बैलांना आहे ना लंपी झालेला आहे जास्त करून. ते डॉक्टर पण मग आलते ना काल, ते पण सांगत होते तेच. बऱ्याच जणांना आमच्या वाडी पण झाला आणि त्यांना नाही तर बाहेर बांधून गेलतो मी आणि पंखा चालू ठेवला होता. हे मॅट पलटी गेलते आम्ही, मॅट सरळ करून यांना आत बांधून टाकतो आणि पंखा आहे ना चालूच ठेवायचा. हे तर जास्त गरम होतं यांना सर, गरम होत नाही सर का, तरी पण आत बांधून टाकतो जरा यांना. हे लंपीचा आजार आहे ना, हीटमुळे होतं जास्त नाही का. खुन्नसलं एक पण फोड नाही आत्ता. दिसलं का असं मान एक पण फोड नाही इथं, मागं नाही कुठंच नाही, पाया बिया कुठंच नाही. ओके कुठंच दिसत नाही. आणि खुन्नसला मग आपल्या मुन्नाला पण नाही आपल्या फोड कुठंच, कुठं दिसत नाही आला पण या साईडने पण नाही कुठंच. सर मुन्ना नाही कुठंच नाही.
पडच्या घाटातून आल्यानंतर आहे ना दोन दिवसांनी ना खुन्नसला आहे ना आपल्या जरा आहे ना असे फोड आलते बारखानले. इथं इथं दोन एक तीन फोड होते नाही का. आता यांना हायटेक इंजेक्शन द्यायचे होते दोघांना, त्याच्यामुळे डॉक्टरांना बोलावलं होतं मी नाही का. प्लस इथलं आमच्या इथलं एक जण आहे त्याला दाखवलं नाही का फोड बीड असे आलेत म्हणून, त्याच्या गोऱ्याला पण आले होते. मग ते डॉक्टर आले, त्याच्यानंतर आहे ना अख्खं फोड इथं एवढे फोड जमा झाले ते अख्खे अशी नॉर्मल नॉर्मल नाही का. हे व्हिडिओ पण काढलेला त्याचा. आता ते डॉक्टर म्हणले लंपी, ते लंपी आपल्याला खुनसलं ना लंपी झालाय, त्यांनी ना इंजेक्शन दिलेलं आहे त्याला, मानात दोन इंजेक्शन दिली आणि कानात दोन इंजेक्शन दिलेली. आणि मुन्नाला आपल्याला ना ते दुसरं एक हायटेक सारखं एक कोणतरी इंजेक्शन म्हणले ते दिले. खुनसला मुन्नाला आपल्याला ना हे नाही लंपी नाही आलेला, त्याला फोडबीड अजिबात नाहीये, त्याच्या कुठंच नाही फोड, मानव नाही कुठंच नाही, कुठल्या शरीरावर आहे ना भागाव फोड नाही, पायावर पण नाही, कुठंच नाही. आम्ही सगळं चेक केलं. तर दोन दिवस झाला आम्ही ना सगळं चेक करतो असं नाही का. आता तरी काय नाही खुनसला पण अजून जास्त, पण जरा मला आता इथं दोन इथं छोटे छोटे फोड दिसतात जरा नाही का. हे लय नॉर्मल आहे, कदाचित मासे चावले असेल नाही का, मच्छर चावले असतील असे फोड आहे जरा. तसं काल जास्त होते नाही का डॉक्टरांनी इंजेक्शन द्यायच्या आधी. आता तुम्हाला ज्याला ज्याला माहीत असेल ना लंपीला आपल्याला काय उपचार करता करता येईल घरगुती आयुर्वेदिक, ते कमेंट करून मला नक्की सांगा, मी ते सगळे उपचार करणार आहे. कारण की आपल्याला आहे ना हे नाही रिस्क नाही घ्यायची कुठल्याच बाबतीत. डॉक्टरांनी म्हटले दोन दिवसानंतर अजून डॉक्टर म्हणले इंजेक्शनची पावर ना बहात्तर तास असती, काल इंजेक्शन मारलेलं आहे म्हणजे अजून दोन दिवस आहे आपल्याकडे, आजचा आणि उद्याचा. आणि मग त्याच्यानंतर जर जास्त झालं तर डॉक्टरांना कळवायला लागेल, पण त्याच्या आधी आपण आहे ना घरगुती उपचार औषधी उपचार सगळे करून घेऊ. जे जे करता येईल ना ते ते करू. मला नक्की कमेंट करून सांगा, आपण ते सगळे ट्राय करू. ओके, आता आम्ही चालू आहे चरोलीला. चरोलीला आपल्याला शेवाटी होती ना एक शेवाटी आम्ही बारीक लय आधी करा दिली ती, जवळपास दोन अडीच महिने झाले असेल तिला. आता आणायचं नाही गेलो म्हणलं आता हाय आजचा दिवस मोकळा तर जाऊ म्हणलं तिच्याकडे. आता पैसे पण देऊन टाकलेत आम्ही, सगळं सज्ज केलेलं आहे. रितेश आणि मीच आहे दोघं आम्ही, बाकी सगळे अजून आलीच नाही पण पोरं. म्हणलं आपण जाऊन तरी तेवढं तरी काम करू आजच्या आज. हाय का नाही बघ शेवाटी बाबा बंद केला वाटतं यांनी. हाय आहे का बनवलेली म्हणा आमची.
नंबर नंबर त्यांचा नंबर द्या ना. हे ना यांचं घर का?
नंबर आहे.
हा, अशा फोन करायला लागणार नाही का? इथे वाटेवाला आहे ना, दोघं गावाला गेलेत ती. आता आपल्याला यायला तुम्हाला पाठवून देतो दोन दिवसांनी इथं. चरोलीचा घाट आहे. मी तर पहिल्यांदा आलो इथे. लय टापर आहे रे याला. हा अय शपथ, तिथून त्या क्रेटापासूनच टपरा आहे येड्या. इथून आतून टाका सोपं नाही राव, पण चांगलं बांधलं यांनी पण बसायला विसायला. आळ पण नाही वर चांगलं, आळ पण चांगलं रे.
इथून डायरेक्ट असा खाली खोल आहे, लय मोठा आहे कवर पण.
अच्छा, हे गाव पालिकेमध्ये का रे? हा, आणि ते पलीकडची चरवली खेडमध्ये का?
हो. हम्म, ही हवेली ते खेळ.
हा चलो, चरवली बुद्रुक आहे काही, बुद्रुक खुर्द असं असेल ना.
हम्म हम्म ही मोठी जरवली तिची.
जेवण करून जाऊ. सकाळ धरून जेवण नाही राव, अडीच अडीच तीन वाजलेत राव. म्हणून नाश्ता नाही केला, म्हणलं लवकर लेट उठलोय, फक्त चहा पेलो घरी. चहा पिऊ म्हणलं इथं जेवता येईन.
खो खो.
आपण ठर ठरलेले आमचे स्पॉट आहे सगळे, जे चांगलं आहे तेच थांबतो आम्ही मग.
पांडुरंग इंदुरी साईडला गेला की भंडारा.
या <laughs> दोनदा तीनदा जेवलं असं इथं मागल्या वेळेस, म्हणून परत थांबलो. गाड लॉक करू ना.
खेडचं हॉटेल म्हातारं नवीन झालं.
चला कुठलं
खेडच्या घाट.
याच्या आठवत नाव नाही आठवत मला त्याचं नाव.
आता मोक्ष मोक्ष होतं.
मोक्ष मोक्ष. हा, आम्ही एक व्हेज मराठा म्हणलंय आणि रोटी आणि एक पहिलं मसाला पापड मागितलं आम्ही एक. जवळपास तीन वाजायला आले तरी एक पाण्याची बॉटल घेतली. मसाला पापड लवकर आण भाऊ, तर लय लवकर आण. अरे याच्यात कांदा काय आहे का नाही? हॅलो, ते टोमॅटो कांदा टाक ना जरा, चाट मसाला पण टाक. जवळपास आत्ता आहे ना एक पाच वाजलेत. जस्ट आत्ता गोट्यावर आलो मी, घरी थांबलो, कपडे चेंज केली. ते पंखा आहे ना मी सकाळपासून चालूच ठेवलाय मी, पंखा बंद नाही करा. जेवढं आहे ना वातावरण थंड राहील ना ते म्हणले. बऱ्याच जणांनी मला इंस्टाग्रामवर कमेंट केली, बऱ्याच जणांनी मी ते रील टाकली, ती पोस्ट केली ती आज. बऱ्याच जणांनी मला सजेशन दिलं की असंच कर तसंच कर नाही का, तर ट्राय करतो आत्ता. डॉक्टर तर म्हणले तर उद्या हा उद्या नंतर परवा मला फक्त सांग काय अजून फरक पडतोय तो. अजून तर काय फोडबीट काहीच नाही याला. जेवढं मी आता बघतोय ना त्यातलं एक पण फोड नाही याला दिसत. नॉर्मल आहे, मच्छर चावलं नाही नॉर्मल आहे, त्यात तसे फोड आता जरा खुन्नसला सर. आणि या साईडनी पण नाही अजून.
आणि आपल्या अमुन्नाला पण काहीच नाही. पैसे गाठ पण वसरले होई, छोटीशी राहिली, थोडी राहिली फक्त. काल जरा जास्त, आता आपली चोळी झाली मी जरा, याला काहीच नाही फोड सर. या साईडनी पण अजून तर काही वाटत नाही यावा, नाही एकदम ओके या साईडने पण. आता कुट्टी आणलेली आहे, ती कुट्टी चालन, पण परत उद्या कुट्टी आणावं लागेल. रात्रीच कुट्टी आणणार आता थोड्या वेळा रतीच मला मी पाडतो कुट्टी. त्यांनी कुट्टी पाडली ना मला की आपण आणू. आता जवळपास ना एक पाच वाजून पंधरा मिनटं आलेत, एक साडेपाच वाजून पंधरा मिनिटांनी लांबून ठेवून देतो लगेच मग.